बातमी येत आहे नवी मुंबईतून. नवी मुंबईतील दारावे गावातील ग्रामस्थांनी रायगड भवनखाली सिडको विरोधात विशेष आंदोलन केलं आहे. दारावे गावातील ग्रामस्थांच्या नावे असलेली होळी मैदानावरती अनधिकृत इमारतीच्या बांधकाम सुरू आहे. या बांधकामाविरोधात ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. सदर अनधिकृत इमारतीचे बांधकाम निष्कासीय करून मैदान सुरक्षित ठेवण्याच्या मागणीसाठी दारावे येथील ग्रामस्थांनी आंदोलन केलं आहे. सिडकोने याकडे लक्ष देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
काय सांगाल, होळी मैदान बचावासाठी आज सिडको कार्यालयात आलेला आहात आपण?
आज आम्ही रायगड भवनमध्ये धारावी ग्रामस्थ मंडळ आणि आमचे गावकरी ग्रामस्थ सर्व इथं आलेलो होतो. आमच्या गावात गट क्रमांक 66 आणि सर्वे नंबर 99-4मध्ये गेले 2.5 वर्षापासून एक भूमाफिया आणि गावचे समाजकंटक हे तिथं होली मैदानावर बांधकाम करतात. अनेक वेळा पालिकेला निवेदन दिली, सिडकोला निवेदन दिली, पण हे गेंड्याचे कातडीचे सिडकोचे अधिकारी आणि पालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करतात. याच्या पाठीमागे मोठा आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. वारंवार भेटीगाठी देऊन आता आजचीच परिस्थिती सांगतो. अप्पर जिल्हाधिकारी मुख्य नियंत्रक बांधकामे यांना भेटण्यासाठी गेलो होतो, परंतु ह्या अधिकाऱ्यांनी आमच्या हातातून निवेदन घेतलं नाही. हे निवेदन आम्हाला डिस्पॅच करा म्हणून सांगितलं, पण 13 तारखेला माननीय मंदाताई म्हात्रे आमची 13 तारखेला जॉईंट MD बरोबर मिटिंग झाली. त्या MDनी सुद्धा आमचं पत्रक हातात घेतलं, पण या मुजूर अधिकाऱ्यांनी आमचं हे निवेदन हातात घेतलं नाही, डिस्पॅच करायला सांगितलं. याच्यात आर्थिक व्यवहार झालेला आहे. यांना काही गावाची नवी मुंबईच्या गावकऱ्यांची समस्या सोडवायचीच नाही. त्यांना फक्त धनाढ्य बिल्डर, भूमाफिया यांचीच कामं करायची आहेत. पगार सरकारचा आणि कामं भूमाफिया यांची करतात. आज धारावी ग्रामस्थमध्ये 2.5 वर्ष भांडतोय. हे एवढे पत्रव्यवहार केलेले आहेत. हे जागेचा सातबारा आहे. ही ब्रिटिशकालीन इनामी जागा आहे आमची. या जागेवर ना केंद्र सरकारचा अधिकार ना राज्य सरकारचा अधिकार. ही अशीच जागा एकच धारावी गावात आमच्याकडे मोकळी आहे. या कुठेही धारावी गावात मोकळी जागा नाही. ही पण जागा गिलकृत करून, गिलकृत कोणामुळे करतात? या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे करतात. आज अडीच वर्ष आम्ही महिला भगिनी सर्व पालिकेत सिडकोत लढा देतो, पण आम्हाला न्याय मिळाला नाही. त्यांचा आम्ही आज जाहीर निषेध करतो.
यापुढची भूमिका काय असेल?
या पुढची भूमिका इथं साधं साधं आंदोलन आहे. याच्या पुढं आणखीन आम्ही तीव्र आंदोलन करू, लागल्यास उपोषणाला बसू, पण आम्ही आता गावकरी मागे हटणार नाही.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.